नमस्कार. 28 september ची yawal न्यायालयात संपन्न झालेली या maha लोक अदालतीची विशेष बातमी. yawal येथील न्यायालयात शनिवार दिनांक 28 september रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. या न्यायालयात एकूण 2675 प्रकरण ठेवण्यात आले होते. यापैकी 82 प्रकरणामध्ये तडजोडीने निपटारा करण्यात आला. यातून 8,66,720 रुपयाचा वसूल झाला आहे. सकाळपासूनच yawal न्यायालयात या राष्ट्रीय लोक अदालतीकरिता पक्षकारांची व विविध वित्तीय संस्थांच्या अधिकाऱ्यांची गर्दी होती. ही लोक अदालत सायंकाळी 4 वाजता संपली. yawal येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात शनिवार दिनांक 28 september रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. यात राष्ट्रीय लोक अदालतीचे कामकाज पॅनल प्रमुख म्हणून येथील प्रथम वर्ग न्यायाधीश RS Jagtap, panel advocate म्हणून ॲडव्होकेट GR Kolte, पंच म्हणून ॲडव्होकेट स्वाती पाटील यांनी काम पाहिले. या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये नगरपालिका, ग्रामपंचायत, BSNL सह विविध बँका आणि वित्तीय संस्था, राज्य विद्युत वितरण कंपनी आदींचे दाखलपूर्व प्रकरण ठेवण्यात आले होते. त्याचप्रमाणे दिवाणी आणि फौजदारी स्वरूपाचे न्याय प्रलंबित प्रकरण देखील या लोक अदालतीत ठेवण्यात आले होते. या लोक अदालतीत सकाळपासूनच पक्षकारांची गर्दी झाली होती. तर पक्षकारांच्या वतीने स्थानिक वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन चौधरी, सचिव ॲडव्होकेट आकाश चौधरी, सरकारी वकील विक्रम शेळके, सरकारी वकील रविता देवराज, विधी सहाय्यक हेमंत फेगडे, अजय भळे, शशिकांत वारुळकर यांनी मदत केली. तसेच वकील संघाचे RS Londhe, Yakub Talvi, advocate HG Kavdiwale, PR Gadhe, GM Bari, Ajay Kulkarni, Khalil Shaikh, Kishor Sonawane, Ashok Suralkar, Umesh Balgujar, Nivrutti Patil, KD Patil, SS Kulkarni, Mohit Shaikh, Dheeraj Chaudhari, Nilesh More, Devendra Baviskar, Dattatray Savkare, Ritesh Bari, Vinod Paratne, Sultana Talvi, Gaurav Patil, Devkant Patil, Faizal Shaikh, Smita Kavdiwale, Monika Savkare, Hemangi Chaudhari, Dimple Suralkar या वकिलांची देखील या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये उपस्थिती होती. तर वकील संघ यांच्या माध्यमातून दाखलपूर्व प्रकरणात तडजोडकरिता पुढाकार घेण्यात आला. पॅनलसमोर ठेवण्यात आलेल्या दाखलपूर्व आणि फौजदारी दिवाणी एकूण 2665 प्रकरणापैकी 82 प्रकरणात निपटारा करण्यात आला व यातून 8,66,720 रुपयाचा वसूल झाला आहे. या राष्ट्रीय लोक अदालतीकरिता yawal न्यायालयाचे लेखा विभाग प्रमुख व लिपिक RV Ambodkar, लघुलेखक RS Badgujar, लिपिक SR Talvi, लिपिक SS Pathan, लिपिक HG Suryavanshi, RA Chaudhari, MS Sonawane, MD Patil, Avinash Pophale सह आदींनी परिश्रम घेतले. दरम्यान या लोक अदालतीमध्ये मनवेल येथील यमुनाबाई उत्तम पाटील यांचे एक प्रकरण न्यायप्रविष्ट होते. त्यांनी IDBI बँकेकडून कर्ज घेतले होते आणि कर्ज घेण्याला तब्बल 9 वर्षापेक्षा अधिकचा काळ लोटला गेला होता. हे प्रकरण मिटवण्यासाठी 70 वर्षीय वृद्ध यमुनाबाई पाटील या न्यायालयाच्या बाहेर होत्या, तेव्हा न्यायाधीश स्वतः त्यांच्या न्यायनिपटाऱ्याकरिता न्यायालयाच्या बाहेर आले आणि त्यांच्याजवळ बसून न्यायाधीशांनी सदर महिलेची आस्थेवाईक चौकशी केली. तसेच IDBI बँकेचे sakali शाखेचे व्यवस्थापक सारंग हिंगणे यांच्यासोबत महिलेची चर्चा घडवून आणत सदर कर्ज परतफेड प्रकरणाचा निपटारा करण्यात आला. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
लीलाधर धनगर. काय नाव? gunha कबूल आहे का? 200 रुपये दंड भरा.
या ना सर, उभे राहा.
येत आहेत म्हणजे दाखवतो.
उभे.
दोन्ही आहेत का पक्ष? पॅड पाहिजे.
इथून सुरू आहे.
व्हिडिओ हो, व्हिडिओ. साहेब येतील एका इकडे, तर त्याचा व्हिडिओ करून घ्या. या ठिकाणी येतील आता.
बाहेर येत आहे का? बरं, एक मिनटं. आता बोर्ड आला का तुमचा? अशी गंमत आहे, तो बोर्ड दिसत बी नाही.
चलो रे, कोई है क्या अभी?
थांबा एक मिनिट, ते येत आहे. साहेब बाहेर येत आहे ना? अरे येते, चालले गेले. दोनच मिनटं येतील ना ते, थांबा.
बँकेवाले, काय नाव आहे तुमचं? मराठी समजतं? पूर्ण नाव सांगा. एवढंच आहे का? आवडत आहे. यमुनाबाई. किती होत आहे? लोन अमाऊंट 1 लाख.
तपास्या नागरे.
अविनाश, अविनाश.
कोण आहे तपस्या नागरे? काय नाव?
झालेली आहे.
काय नाव म्हटलं? दुसरे कोणी आहेत का पॅनल वकील? नाही. तुमचं नाव?
खलील तडवी.
दुसरा फॉर्म भरतो. फिर्यादी म्हणजे आपला आरोपीचं नाव तुमचं फिर्यादी
खलील तडवी.
सहाय्य करा. हा दाखला देखील तुम्ही त्यांना देऊन टाका. ही आमच्याकडे करून आणि परस्पर दिला तरी चालेल. ते मिटलं की तुमच्याकडून त्यांच्याकडून दाखला घेऊन टाका.
gunha कबूल आहे का? 200 भरा.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.